डॉ अविनाश कानवडे यांना Akole 9 न्यूज कडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज 5 जून एक विशेष दिवस, एक अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस जो केवळ नावानच नव्हे तर कार्याने ओळखला जातो. डॉ अविनाश कानवडे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रात आपली वेगळी आणि ठसठशीत छाप निर्माण करणारे डॉक्टर कानवडे हे आजच्या घडीला अकोले तालुक्याच्या जनतेसाठी एक प्रेरणास्थान बनले आहे. 2.5 वर्ष संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य म्हणून काम करत असताना हजारो महिलांना न्याय मिळवून दिला. तसेच मेहेंदुरी ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेहेंदुरीचे शालेय व्यवस्थापन समितीचे 5 वर्ष अध्यक्ष म्हणून असताना शाळेच्या नवीन 4 वर्ग खोल्या आणि रंगमंच त्यांनी शाळेला मिळवून दिला. गावच्या प्रगतीसाठी सातत्याने योगदान देत असताना गावचे विठ्ठल देवस्थान ट्रस्टमध्ये क वर्गात बसवण्यात देखील त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. शिक्षण क्षेत्रात त्यांनी केलेली कामगिरी आजही गावातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या यशात झळकते. राजकीय क्षेत्रात त्यांना लाभलेले दोन विश्वासू मार्गदर्शक आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि जिल्हा परिषद गटनेते माननीय जालिंदर भाऊ वाकचौरे यांनी डॉक्टर कानवडे यांच्या सामाजिक कार्यावर नितांत श्रद्धा ठेवून प्रत्येक विकास कामाला भरभरून पाठबळ दिलं. डॉक्टर कानवडे यांची कार्यशैली मितभाषी, संयमी, अभ्यासू आणि समाजाभिमुख, कोणताही गाजावाजा न करता, पदाची हाव न बाळगता ते गेली अनेक वर्ष समाजहितासाठी अविरत झटत आहेत. त्यांचा सहभाग डॉक्टर लहामटे यांच्या दोन्ही विजयामध्ये निर्णायक राहिला असून त्यांनी नेहमी खांद्याला खांदा लावून निस्वार्थ सेवा केली आहे. त्यांचे साईरत्न दूध संकलन केंद्र मेहेंदुरी हे व्यावसायिक कार्यक्षेत्र असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळवून देण्याच्या हेतूने ते कार्यरत आहेत. हेच त्यांचे वास्तवातील जगणे. राजकारण, व्यवसाय न करता समाजकारण आणि उद्योग यातून आयुष्य जगणारा एक खरा नेता. डॉक्टर कानवडे यांच्यावर अनेकदा राजकीय द्वेषातून अनावश्यक टीका, त्रास दिला जातो. मात्र त्यांनी कधीही कोणाच्या पाया पडून राजकीय लाभासाठी मतं मागितलेली नाहीत. त्यांचा स्वाभिमान, नीतिमत्ता आणि समाजाशी असलेली बांधिलकी हे त्यांचे खरे भांडवल आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त Akole 9 न्यूज तर्फे आम्ही त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि अनंत यश आणि अजून मोठ्या प्रमाणावर समाजासाठी सेवा करण्याची ताकद देवो, हीच आमची प्रार्थना. आपल्यासारखे नेतृत्व अकोले तालुक्याचे भविष्य उज्ज्वल करेल यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा डॉक्टर कानवडे.